SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
अतिवृष्टीतील घरांचे पैसे जमा करा, 90 वर्षीय महिलेची सरकारकडे विनंती. अखेरचे काही महिने हक्काच्या घरात राहण्यासाठी धडपड. सन 2023-24मध्ये अतिवृष्टीमुळे घर पडल्याने kognoli तालुका निपाणी येथील अंजना शंकर पाटील वयवर्ष 90 या वृद्ध महिलेला शासनामार्फत 5 लाखाचे घर मंजूर झाले होते. शेवटचे काही महिने तरी आपल्याला हक्काचे घर मिळेल या आशेने अंजना शंकर पाटील यांनी शासनाकडून मिळालेल्या एक हप्त्यातून आपले घर बांधण्यास सुरुवात केली. पण गेल्या एक वर्षापासून या मंजूर झालेल्या घराचा पुढील हप्ता न आल्याने अतिवृष्टीतून पडलेल्या घरांचे हप्ते कर्नाटक सरकारने त्वरित जमा करावेत अशी विनंती या 90 वर्षीय वृद्ध महिलेने केली आहे. सध्या अंजना पाटील या वारंवार आजारी असून त्यांना डायबिटीस या आजाराने ग्रासले असून अस्थमा हा आजार देखील त्यांना आहे. अखेरचे काही महिने आपण आपल्या घरात राहून त्या नवीन घरामध्येच अखेरचा श्वास घ्यावा अशी इच्छा पाटील यांची आहे. पण शासनाकडून अतिवृष्टीच्या घराचे पैसे सध्या तरी जमा न झाल्यामुळे आपण अखेरचा श्वास भाड्याच्या घरातच घेतो की काय ही चिंता त्यांना आहे. पाटील यांना 2 मुली असून त्या आपल्या संसारामध्ये असतात. सध्या पाटील या एकट्याच भाड्याच्या घरात राहत असल्याने त्या वारंवार आजारी पडत आहेत. त्यामुळे कर्नाटक सरकारने आपल्या अतिवृष्टी घराचे हप्ते लवकरात लवकर जमा करून आपल्याला मदत करावी ही विनंती त्यांनी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून केली आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने अनेक लाभार्थ्यांची अडचण असू शकते हे नाकारता येत नाही. प्रश्नी लोकप्रतिनिधींनी देखील अंजना पाटील यांची अडचण लक्षात घेऊन सरकारकडे पाठपुरावा करावा, तसेच संबंधित विभागाने याची दखल घ्यावी अशी मागणी होत आहे.
ಮಾರಿಗೆ ಇದು ಮನೆ ಸ್ವಂತ ಮನೆಗೆ ಹೋಗ್ಬೇಕಂತ ಭಾಳ ಆಸೆ ಐತ್ರಿ. ಈಗ ಸ್ವಂತ ಮನೆಗೆ ಹೋಗ್ಬೇಕಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಬಿಲ್ ಎಲ್ಲ ನಿಂತ್ಬಿಟ್ಟವ್ರಿ. ಹೆಂಗೆ ಮಾಡ್ಬೇಕು? ನಮ್ಗೆ ಒಂದೇ ಹಪ್ತೆ ಬಂದೈತಿ. ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಇದು ನೀರು ಬಂದೆಲ್ಲ ಮನೆ ಬಿದ್ದು ಎಲ್ಲ ನಮ್ದು ಇದನ್ನಾಗಿದ್ದಕ್ಕೆ ಮನೆ ಇದನ್ನು ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಮಾಡ್ಯಾರ್ರಿ. ಒಟ್ಟು ಒಂದು ಹಪ್ತೆ ಬಂದೈತಿ. ಅದಕ್ಕೆ ಅದ್ರ ಮ್ಯಾಗ ಇದನ್ನಿಲ್ಲ. ಆದ್ರೆ ಏನು ಆದಷ್ಟು ನಮ್ಮ ಅವ್ರಿಗೆ ತನ್ನ ಮನೆಗೆ ಹೋಗ್ಬೇಕು ಅನ್ನೋದು ಭಾಳ ಆಸೆ ಐತಿ. ಅದು ಆದಷ್ಟು ಲಘು ನಮ್ಗೆ ಇದನ್ನ ಆದ್ರೆ ಚಲೋ ಆಕತಿ. ಅದಕ್ಕೇನು ಜಾಸ್ತಿ.